नमस्कार मंडळींनो, तर मागच्या काही दिवसांपासून जवळपास मी दोन ते तीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे की लग्नांमध्ये कुठल्या खानदेशामध्ये रूढी आणि परंपरा असतात. तर यातलीच एक म्हणजेच लग्न लागून आल्यानंतर कुठल्या प्रकारच्या गेम वगैरे खेळले जातात, तर ते या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच गृहप्रवेश कशा प्रकारे केला जातो आणि थोडंफार जे छान डेकोरेशन वगैरे केलेलं होतं तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये थोडासा पुढे खूप जास्त असा गोंगाट, आवाज खूप जास्त येईल, कारण लग्न असल्यावरती असा आवाज वगैरे तर असतोच आणि जे नॅचरल आहे तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे थोडंसं समजून घ्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
मला फक्त दिवेश.
तर घरामध्ये ना एंट्री घेताना असं विचारलं जातं की जर तुला मुलगी झाली तर मग माझ्या घरी देशील का, असं म्हटलं जातं. म्हणजे बहीण भावाला म्हणते आणि मग जेव्हा भाऊ हो म्हणतो तर तेव्हा ही वाट मोकळी केली जाते, म्हणजे ते काढून मग घरामध्ये गृहप्रवेश केला जातो. अशा प्रकारची ही एक प्रथा, एक हसी मजाक म्हणून हे असं काहीतरी गेम खेळले जातात.
मनीषा थांब रे, थांब ना, काही नको करू ना.
नाही ना, थांबा ना. तिने रात्री लात मारू द्या, मग ते घरात आली की दोघी पाय पाय नीचे हाताला मग उचलले.
चालत रे काहीतरी.
इथेच प्रॉपर.
नाही नाही.
हम्म.
खाले पाय, खाले पाय.
वैभव, हा वैभव.
जरा शांत का नाव घ्यावा ते ना का बोलतात बोलतात.
शिकारताय ना, काय सांगसा?
तुझं काय जायला पाहिजे ते काय म्हणता ना मग?
अ, वै अय वैभव, नुसतं असं पण.
म्हणणार आहे कसं मग एक मी काय
अ वैभव, मन नाव नाव नावाची काय दिशा राधिकाली उचलली, घेतली खिशात, म्हण म्हण घेतलं मला लेखाची अडचणी ना. सोळा सोळा माझ्या प्रीतीची.
ते वैभव सांगतील ना. पकड पक्की या.
वैभवली.
काय आणलं?
राधिका हाताने लोटला की पायाने लोटला?
हा. नाही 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 पायानं.
ठेवा खाले ना, असं करा खाली त्याले. हे दोघे हात लावा ना, असं करा. खाले लपा डायरेक्ट. तुम्ही लप नाही झाडी हात धर. पकडा आणा देणार आहे माझा. नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. दोघे हात धर ना त्याचे.
काय पाहिजे रे?
अरे इकडे पाया पडा त्याच्या दरवाजाच्या. आता उंबरठ्याच्या पाया पडून घ्या.
ते वरते करतो हे.
अरे लक्ष्मी येईन.
आम्ही इच्छा दोघी पाय ठेवतो.
लक्ष्मी आता
आज चालू झालं चालू.
मधी टाक, मधी टाक.
आधी.
काय
थांब, थांब. एका ठिकाणी. आता जेवणात
अरे वा वा वा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
चला आता.
हात लाव.
दोघी दोन ठेवता ना?
ठेव, मला काही माहिती नाही, अजून एक करून देते, मी करून देते मग आता तुम्ही
दोन ठेवता.
अशी होते का थोडीशी मागे?
काय बाई नाही त्या विचारते घे मला घे मला अशी रुपाली हा ठेवते रुपाली.
खालून पुरी उघडे पा.
शोधा.
शोधा कोण जिंकते बरं.
हम्म.
आता सोडू शकतो ना आपण?
हा, आता शोधू शकतो थोडस.
आता डोळे सोडणार, सोडून द्या.
सोडून द्या.
फक्त टाकायच्या वेळेस.
टाकली, टाकली आहे.
काळा पटकन.
वैभव शोध.
आहे.
जो जिंकला तोच राज्य करतो.
पाय तू. जो जास्त वेळा जिंकतो तो.
हा.
खरंय, बरं ही गोष्ट आणि
जमाल लवकर वैभव.
एक्सपिरियन्स वाले बोलतोय.
काय पावत नाही आहे?
हे वाचते वाचते मध्ये टाकली वाचते की ना?
अरे अरे अरे, खाली खाली सेकंड चाललाय, समजत नाही तुम्हाला.
हे पाय, हे पाय.
खाल्ले ना.
अरे हे काय चाललंय?
त्या हातात धरून ठेवली तू ना.
आण दाखव, थांब. बर, काढा आज, जाऊ दे.
झाकले झाकले, बरोबर.
वैभवच्या हात वरती ठेवा.
पार्सलिटी नाही करत आता.
हातवर.
हातवर कर.
नाही, चिटिंग केली, चिटिंग केली.
चिटिंग.
नाही नाही, मी टाकली.
नाही, पण तुम्ही तुमच्या भाऊच्या हातात दिली ना.
नाही नाही, वैभव दे हातात दिली का भूमी ना?
ते काय असं तुम्ही ना हातात उपटून ठेवला दडीमध्ये, असं नाही करवा.
एक काम कर, अशी वर तोंड टाक डायरेक्ट.
वरतून टाका ना तुम्ही.
अरे मी टाकली त्याच्या हातात, फक्त लोटला मी त्याच्या हात की पाय बॉस असं.
तो काढील तोच जिंकतो बरं का आयुष्यभर, लक्षात ठेवा ही गोष्ट.
हा.
तुम्हाला चटणी पाहिजे होती का?
ज्याला आयुष्यभर विनर व्हायचं त्याच्या हाताने.
डब्बा तुमच्या हातात देऊन द्या. चटणी की काय पाहिजे?
थांबा.
कोणी?
काही नाही आहे.
काय नाही.
आहे ना.
हा आहे ना, आहे ना. नाही टाकली आता खरंच बरं.
राधिका काय माहिती आहे.
आहे.
आलीच म्हणा.
आहे ना रे दोघी.
ठीक आहे अर्जुन काय म्हणे.
ओ
आहे की नाही, एकच वेळे झाला.
पटकन पटकन.
दीदी द्या बरं बाई, तिकडे पाणी पाहिजे. घ्या.
तानातानी करताय की काय तुम्ही खाली?
घ्या.
हा?
हो चला, एक एक पॉइंट दोघांना,
एक एक पॉइंट.
एक एक पॉइंट आहे.
दिसताय का त्या आरशातले दोन चेहरे काढ ना.
हा काढताय.
हा.
तर आता सध्याची ही अशी प्रथा आहे तर ही पहिल्यापासून आहे की कशी आहे हे मला माहीत नाही, पण एक मागच्या दोन तीन वर्षापासून मी बघते, म्हणजे जेव्हा नवरदेव नवरी लग्न होऊन घरी येतात आणि हे जे सगळे अंगठी वगैरेचे हे जे खेळ असतात ते झाल्यानंतर मग सुनमुख जे असतं तर ते असं केलं जातं. म्हणजे आरशामध्ये आई जी आहे म्हणजेच मुलाची आई, तर ती हे तिघं सगळ्यांचा चेहरा असं बघतात, तर याला सुनमुख असं म्हटलं जातं. तर आता एकदा पाण्यामध्ये अंगठी टाकून ती शोधली आणि आता ती तांदळाच्या याच्यामध्येच परत शोधतायत. म्हणजे असे दोन तीन प्रकारचे जे खेळ असतात तर ते लग्न झाल्यानंतर देवाजवळ असे केले जातात.
असं आता चालूच आहे, आम्ही आम्ही चिटिंगच करत जाऊ आता. त्याशिवाय आम्ही विनच होणार नाही, कारण का तुम्ही खूप जास्त आहे.
हा.
देवघरात नंदादीप उजळतो समाधानाचा, विशालरावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
हा.
लाल मणी तुटले, काळे मणी तुटले, वैभवांसाठी आई वडील.
वैभव घे पटकन.
घे लवकर.
घे ना रे.
अरे तू पाठ करत होता ना रे, आता त्याच्यात आता मनातल्या मनात म्हणत होता आपण.
त्याला सांगलं तर तो घेत बी नाही. त्याचा कसा जीव बी आतो.
एका बशी बशी कब्बशी.
नाही रे, असं म्हण रे, असं म्हण. सोळा कबशा एकाच कॅटली, सोळा कबशा एकाच कॅटली,
नाही नाही, माझ्या बहिणीच्या विरुद्ध झालं जाईल ना ते.
लगेच पार्टी चेंज.
कोचूर मध्ये राधिकाच पटली. म्हण म्हण असं.
आता मला दोघे बॅलन्स करावं लागते ना, अशी गोष्ट आहे.
हा म्हण ना.
इकडे बघून तिकडे बघ.
पाय म्हणजे नाव सांगते मी चांगलं तर.
काय म्हणतोय?
सोळा कब्बशा एकच कॅटली आणि कोचूर मध्ये राधिकाच पटली.
हा.
काय की नाही
वा वा.
म्हणत म्हणतो नाही नाही नाहीच करतो तेव्हा जीव बी आतो जाऊ दे.
जाऊ द्या, राधिका राधिका राधिका.
वैभवांचं नाव घेते.
तर अशा प्रकारे जे आहे तर सगळे खेळ लग्न लागून आल्यानंतर खेळले जातात आणि देवाजवळ बसून ही सगळी खेळ जे आहे तर ते खेळतात. तर तुमच्याकडे कशा प्रकारे असतात खानदेशामध्ये तर अशा प्रकारे असतात, तर हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.